माझे नाव राजवी श्रीमंत शिंगाडे. मी मोरे मॅडमच्या क्लासमध्ये इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे.
प्रश्न 18वा.
18वा. जसे फुलांचा गुच्छ तसे उसांची मोळी.
मोठ्याने.
बाळ कोणाचे? माणसाचे.
जोडाक्षरयुक्त.
जोडाक्षरयुक्त शब्द असणारा पर्याय निवडा. सूर्य. भविष्यकाळी शब्द पर्याय तो निवडा. नाचले. पुढील चित्र.
नाचेल.
नाचेल.
नीट वाच, बोट ठेव.
नाचेल. पुढील चित्रासाठी शुद्ध शब्द निवडा. हरिण. सर्व प्राण्यात हा इमानदारी प्राणी
आहे.
आहे.
इमानदार प्राणी कोणता असतो रे?
कुत्रा.
इमानदार प्रामाणिक प्राणी कोणता?
कुत्रा. तो आपल्याला राखण करतो.
कशाची राखण करतो?
घराची.
छान.
खालील पैकी कोणत्या प्राण्याला पाय नसतात? साप.
सापाला पाय नसतात, हो की नाही?
हो.
छान. Clap for Rajveer.